सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये नवरात्रोत्सव निमित्त दांडियाचे आयोजन. नमस्कार, आपण पाहत आहात यूट्यूब चॅनल Yuva Dhyeya आणि मी आहे आपल्यासोबत आदिनाथ. शाळेच्या प्राचार्या मनीषा गुरुळे यांच्या अध्यक्षतेखाली सिल्व्हर लोटस स्कूलमध्ये नवरात्रोत्सवानिमित्त दांडियाचे आयोजन उत्साहपूर्ण वातावरणात करण्यात आलं. या प्रसंगी शाळेच्या उपमुख्याध्यापिका स्वाती गंगावणे, मुख्याधिकारी कविता डावखर, बालगटाच्या मुख्याध्यापिका प्रतिभा गोराडे, संगीत शिक्षक भारत मांडे, क्रीडा शिक्षक अशोक गायकवाड तसेच इतर मान्यवर उपस्थित होते. श्री शक्तीचा जागर म्हणजे नवरात्र. या नवरात्रात देवीची स्थापना, मनोरंजन, गरबा, दांडिया सगळ्या गोष्टींचा आनंद घेतला जातो. या नवरात्रात नवदुर्गाचे नऊ रूप आपणास बघावयास मिळते. शाळेतील इयत्ता पहिली ते दहावीच्या विद्यार्थ्यांनी गरब्याची आकर्षक अशी वेशभूषा करून गोल रिंगण करून विविध गाण्यांवर टिपऱ्यांचा ठेका धरत दांडिया गरबा खेळण्याचा मनमुराद आनंद लुटला. दांडिया खेळण्याचा आनंद शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना सुद्धा त्या आनंदाचा मोह आवरला नाही. त्यांनी सुद्धा शाळेत दांडिया खेळण्याचा भरघोस असा आनंद घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले.